मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार बाबासाहेबांचं, यांचं फेडू कसं उपकार. यांनी लई त्रास सहन केला होता बरं, यांनी लई त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर मित्रांनो, संविधानाच्या कायद्यावर गरीबाचं हे झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरीबाचं हे झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. अनपढ लोकांना खरं काय वाटत नाही, त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. दुश्मन लोकांना वाटत नाही खरं, सॉरी, दुश्मन लोकांना वाटत नाही बरं, दुश्मन लोकांना वाटत नाही बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं, साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर. साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं, मग जन्माला आले आंबेडकर. मग त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.
या गुंड लोकांच्या माजावर, या गुंड लोकांच्या माजावर त्यांनाच संविधान आणलंय रस्त्यावर. या गुंड लोकांच्या माजावर त्यांनाच संविधान आणलंय रस्त्यावर. एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. ऐका हो सांगतो खरं मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. यांचं फेडू कसं उपकार बाबासाहेबांचं, यांचं फेडू कसं उपकार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. त्यांना कधीच जोडीदार भेटणार नाही बरं, त्यांना कधीच जोडीदार भेटणार नाही बरं. एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. मराठा आरक्षणाचा पण त्यांनी विचार केला होता बरं, मराठा आरक्षणाचा पण त्यांनी विचार केला होता बरं, पण त्यांच्याच लोकांनी काही त्यांनी मना केल्यावर, त्यांच्या लोकांनी काही त्यांनी मना केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं मी फेडू कसं उपकार. यांनी लय त्रास सहन केला होता बरं, यांनी लय त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर, एकाच फक्त एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.